वात्सल्य ओल्या देही माझ्या वात्सल्य ओल्या देही माझ्या पिंपळाची हिरवी सळसळ वात्सल्य ओल्या देही माझ्या पिंपळाची ओली सळसळ गंधित नाद पुन्हा फुंकतो गंधित नाद पुन्हा फुंकतो छाती मध्ये श्वासांचे बड गंधित नाद पुन्हा फुंकतो छाती मध्ये श्वासांचे बड पायाशी मग घुटमळतो पायाशी मग घुटमळतो दीर्घ जुना एक पावल्या पायाशी मग घुटमळतो दीर्घ जुना एक पावल्या काळीज माया पांघरती बाभळीच्या वृद्ध सावल्या जमाया पांघरती बाभळीच्या वृद्ध सावल्या तलावाच्या काठावरती तलावाच्या काठावरती पावलांचे अदृश्य ठसे तलावाच्या काठावरती पावलांचे अदृश्य ठसे काळवंडल्या पाण्यावरती काळवंडल्या पाण्यावरती तरंगती तुझे गुड हसे तरंगती तुझे गुड हसे अशा निवांत देह प्रहरी अशा निवांत देह प्रहरी भरून घ्यावा प्राणात श्वास अशा निवांत देह प्रहरी भरून घ्यावा प्राणात श्वास हरवून जाण्या आधी सारे मंतरलेले जिवंत भास हरवून जाण्या आधी सारे मन तरले जीवंत ओल्या देही माझ्या पिंपळाची हिरवी सळसळ वात्सल्य ओल्या देही माझ्या पिंपळाची ओली सळसळ गंधित नाद पुन्हा फुंकतो गंधित नाद पुन्हा फुंकतो छाती मध्ये श्वासांचे बळ गंधित नाद पुन्हा फुंकतो छाती मध्ये श्वासांचे बळ पायाशी मग घुटमळतो पायाशी मग घुटमळतो दीर्घ जुना एक पावल्या पायाशी मग घुटमळतो दीर्घ जुना एक पावल्या काळीज माया पांघरती बाभळीच्या वृद्ध सावल्या काळीज माया पांघरती बाभळीच्या वृद्ध सावल्या तलावाच्या काठावरती तलावाच्या काठावरती पावलांचे अदृश्य ठसे तलावाच्या काठावरती पावलांचे अदृश्य ठसे काळवंडल्या पाण्यावरती काळवंडल्या पाण्यावरती तरंगती तुझे गूढ हसे तरंगती तुझे गूढ हसे अशा निवांत देह प्रहरी अशा निवांत देह प्रहरी भरून घ्यावा प्राणात श्वास अशा निवांत देह प्रहरी भरून घ्यावा प्राणात श्वास हरवून जाण्या आधी सारे मंतरलेले जिवंत भास हरवून जाण्या आधी सारे मंतरलेले जिवंत भास वा।